नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण इथे अर्धा किलो आहे ना चिलापी घेतलेली आहे, तर त्याचे असे कट करून घेतलेले आहे. तर आपण याची आहे ना पातळ अशी लपथपीत भाजी बनवणार आहे झणझणीत. तर आता आपण याला आहे ना लिंबू लावून घेऊया. अर्धा लिंबू घेतले मी, एक चमचे मी मीठ घालून घेते आणि अर्धा चमचा हळद घालून घेत आहे. तर हे याला आहे ना असं लावून घ्यायचं आणि अर्धा ते एक तास याला असंच आपण मुरत ठेवणार आहे. आपण आता पाहणार आहोत चिलापी रस्सा फ्राय. गॅस पेटून घेऊया, तेल घालून घेऊया. आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आपण याच्यामध्ये अद्रक, लसूण, थोडंसं खोबरं, हिरवी मिरची, पुदिना, लसूण याची पेस्ट घालून घेऊया. मंद गॅसवरती अशी परतून घ्यायची आहे आपल्याला ही. एकदम साधी सुधी आपली गावरान पद्धत आहे. छान असं परतून घ्यायचं. चला आता आपण मसाले घालून घेऊया. मी आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालते, दोन चमचे कांदा लसूण मसाला घालते, एक चमचा संडे मसाला आणि एक चमचा हा घरचा मसाला आहे. आपण तर मच्छीला मीठ लावलेलं आहे, पण आपण थोडं मसाल्यामध्ये मीठ टाकायचं. आता आपण त्याच्यामध्ये मच्छी टाकून घेऊया.
पहा किती छान मसाला लागलाय आपल्या पिसांना. तर आपण याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेणार आहे. आता आपण याच्यात पाणी घालून घेतलेलं आहे. आपण आता याला पाच मिनिटं आहे ना उकळी काढून घेऊया. बारीकच गॅसवरती ठेवायचं, जास्त मोठाही गॅस करायचा नाही. आपली इथे चिलापी रस्सा फ्राय तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.